तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने आयोजित केलेल्या सुब्रतो मुखर्जी फूटबाॅल स्पर्धेत17 वर्षाखालील मुलींच्या गटात उषाराजे हायस्कूल संघाने विजेतेपद पटकावले तर पोद्दार स्कूलने उपविजेतेपद पटकावले. तृतीय क्रमांक भाई माधवराव बागल हायस्कूलने पटकावला. विजेत्या संघांना कैलासवासी अवधूत घारगे, राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू यांच्या स्मरणार्थ राजेंद्र घारगे ट्रॉफी देण्यात आली. सकाळी झालेल्या उपांत्य सामन्यात पोद्दार स्कूल विजय विरुद्ध भाई माधवराव बागल हायस्कूल 2-0. पोद्दारकडून समृद्धी पोद्दार, निधी मोहिते एक गोल केला. दुसऱ्या सामन्यात उषाराजे हायस्कूल विजय विरुद्ध न्यू मॉडेल स्कूल 5-0. उषाराजेकडून आर्या कांबळे 2, संयोगिता शिंदे 2, सायली देवने एक गोल केला. तृतीय सामन्यात भाई माधवराव बागल हायस्कूल विजय विरुद्ध न्यू मॉडेल स्कूल 0-0. भाई माधवराव बागल 2-0ने टाय ब्रेकरवर विजय झाला. अंतिम सामन्यात उषाराजे हायस्कूल विजय विरुद्ध पोद्दार स्कूल 1-0. उषाराजेकडून संयोगिता शिंदे एक गोल केला. उषाराजे विजय संघ असा: युगंधरा चौगले, संस्कृती तुरुके, सई धनवडे, सई बोरनाक, लावण्या चव्हाण, सायली देवने, नताशा पवार, वैष्णवी पवार, अमरीन शेख, संयोगिता शिंदे, आर्या कांबळे, रिचा सावंत, दीक्षिता निवतकर, अवंती माने, जान्हवी पाटील, अवणी उत्तुरकर, सई नलवडे. क्रीडा शिक्षक रघु पाटील. बक्षीस वितरण समारंभ सामाजिक कार्यकर्ते आशिष मांडवकर, क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, सॉकर रेफरी असोसिएशनचे सचिव प्रदीप साळोखे, क्रीडा शिक्षक सचिन शिंदे, सुरेश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. तर 15 वर्षाखालील मुलांच्या गटात सम लोहिया हायस्कूल विजय विरुद्ध भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूल 0-0. लोहिया हायस्कूल 4-3ने टाय ब्रेकरवर विजय झाला. दुसऱ्या सामन्यात भाई माधवराव बागल हायस्कूल विजय विरुद्ध छत्रपती शाहू विद्यालय CBSE 0-0. Bagal high school 4-2ने टाय ब्रेकरवर विजय झाला. तृतीय सामन्यात न्यू हायस्कूल विजय विरुद्ध माईसाहेब बावडेकर अकॅडमी 1-0. न्यू हायस्कूलकडून स्वरूप गायकवाड एक गोल केला. चौथ्या सामन्यात राधाबाई शिंदे इंग्लिश मीडियम स्कूल विजय विरुद्ध प्रायव्हेट हायस्कूल 1-1. राधाबाई शिंदेकडून शौर्य थोरात व प्रायव्हेट हायस्कूलकडून सुप्रिया चौगले एक गोल. राधाबाई शिंदे 3-1ने टायब्रेकरवर विजय मिळवला. पाचव्या सामन्यात शांतिनिकेतन स्कूल विजय विरुद्ध विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूल 3-0. शांतिनिकेतनकडून साद मुल्ला 2, कनिष्ठ भालकर 1 गोल केला. सहाव्या सामन्यात शाहू विद्यालय SSC विजय विरुद्ध न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल 4-0. शाहू विद्यालयाकडून वेदांत गाडगीळ याने 2 तर श्लोक खाडगे याने, हर्षवर्धन इंजर याने 1 गोल केला. विजेते संघ उपांत्य फेरीत पोहोचले आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.